नमस्कार, मेरा नाम है वैशाली पाल। MediaPlus के आज के बुलेटिन में आपका स्वागत है। तो चलिए देखते हैं आज की कुछ ताज़ा खबरें।
काही ठिकाणी पेवर ब्लॉक निघाले होते. लहान मुलांना शाळेत जाताना येताना पावसाळ्यामध्ये ते पाणी उडायचं आणि सर्व लोकांची ही मागणी होती का हा रस्ता बनावा. वारंवार लोक आमच्याकडे तक्रार करायचे का हा रस्ता बनावा. त्यानंतर आम्ही वरुणदादाकडे गेला असता वरुणदादांनी कोणतीही गोष्ट पुढे मागे न बघता त्वरित या रस्त्याला मंजुरी दिली असता त्यांचं आज वॉर्ड क्रमांक दोन या सर्व रहिवाशांकडनं मी त्यांचा आभार मानतो, ग्रामपंचायत कमिटीचा आभार मानतो, सरपंचांचा आभार मानतो. धन्यवाद.
कोन ग्रामपंचायत वॉर्ड क्रमांक दोन मधील हा जो प्रमुख रस्ता आहे तिथून गणेशनगर, श्यामबाग, साई कॉलनी ते थेट मंगळ बाजार, म्हणजे असा जसं आपण भारताचा काश्मीर ते कन्याकुमारी म्हणतो तसा या दोन नंबरचा हा रस्ता आहे. आणि तो बरेच वर्षापासून डागडुजी करून चालत होता, परंतु या वर्षी आपण तो कायमचा कॉन्क्रिटीकरण करतोय, जेणेकरून नागरिकांना पावसाळ्यात जे पाणी हे ते सगळ्या गोष्टीला सामोरं जायला लागायचं. आणि हा रस्ता होत असताना अनेक नागरिकांच्या पण शंका होत्या का कसं होईल पाणी येते, तर त्यांना मी शाश्वत करतो की कोणत्याही प्रकारची अडचण या रस्त्यावरती राहणार नाही. पाण्याची लाईन ऑलरेडी आपण टाकलेली आहे, जिथे गरज आहे जिथे पाणी साचत असेल तिथे ड्रेनेजची लाईन पण टाकू आणि कुठल्याही प्रकारचं पाणी या रस्त्यावरती थांबणार नाही पावसाळ्यामध्ये, याची काळजी घेऊ. आणि दादांनी सांगितलं कधी तर बरं लगेच होईल आणि लगेच पूर्ण होईल आणि लोकार्पण पण आपण ठेवू, तुम्ही ते सगळे या. आता वॉर्ड क्रमांक दोन मध्ये गोकुळ नगर ना, ते कुठलं तिकडचं आपण काम केलेलं आहे, तर ते पंधरा दिवसापूर्वी भूमिपूजन केलं, आता काम होत आहे, पाच सहा दिवसात होईल, त्याचं पण लोकार्पण ठेवणार आहे. हा पण पावसाळ्याच्या आत आपण करणार आहोत आणि पावसाळ्याच्या आतच त्याचं लोकार्पण आपण करू. त्याच्यामध्ये कोणी शंका घ्यायची, चिंता करायची गरज नाही. पाणी देखील आपण पाण्याची लाईन टाकलेली आहे. आता मेन लाईन आपली जी आहे जी स्टेमवरनं कोनगावला यायची, हेच काम बाकी आहे, तर त्याचं पण टेंडर आता होतंय. मग ते पाणी डायरेक्ट आपल्या टाकीमध्ये गेल्यानंतर या लाईनीला भरपूर पाणी येणार आहे आणि आमच्या सर्व ताई भगिनींची समस्या ती पण सुटणार आहे. तर कोणी शंका बाळगू नका. एवढी वर्ष आपण सगळ्यांनी हालाकीचे काढलेले ते कोनगावामध्ये, परंतु आता कुठेतरी चांगले दिवस या कोनगावाला येणार आहेत आणि त्याच्यासाठी आम्ही सर्व सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत कमिटी असेल आणि आपण सर्व ग्रामस्थ आम्हाला सहकार्य करता तर हे काम नक्कीच लवकरात लवकर होईल आणि कोनगाव हे कल्याणसारखं आपल्याला बघायला मिळेल, एवढी तुम्हाला मी शाश्वती देतो. धन्यवाद.
वरुण दादा पाटील आगे बढ़ो,
करतो, पण आम्ही विकासाचे मी कामं करतो आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आम्ही भूमी भूमिपूजन करतो आणि लोकार्पण पण करतो, नुसतं भूमिपूजन करत नाही. कोनगावामध्ये आम्ही आता ती प्रथा पाडलेली आहे की भूमिपूजन पण करायचं आणि लगेच महिन्याभरात, पंधरा दिवसात किंवा दोन महिन्यात जसं मोठं काम असेल तसं ते लोकार्पण करतो.
आता तुम्ही बघत असाल की एवढी वर्ष हे कोनगाव आहे. आता ही सगळी मंडळी आहे, ही गेली तीस चाळीस वर्षापासून या कोनगावमध्ये राहणारी आहे. ते देखील आमचे ग्रामस्थच आहेत. परंतु या कोनगाव हे ठाणे जिल्ह्यातलं मोठं गाव असताना देखील गावाला कुठल्याही प्रकारची कमान नव्हती. तर ती कमान आम्ही प्राथमिकता बनवण्याचा प्रयत्न केला, ती कमान बनवली. कोनगावचा प्रमुख गावात जाणारा रस्ता बनवला, आता तो रस्ता देखील आम्ही बनवतोय. नाईकवाडीमधलं रोडचं काम सुरू आहे. पिंपळास रोड अनेक वर्षापासून तुम्ही बघत असाल, जात असाल किती त्रास, आता तो एकदम कॉन्क्रिटीकरण होत आहे. आता हा रस्ता देखील या वॉर्डासाठी प्रमुख रस्ता होता. तिन्ही सदस्य आमचे आहेत, किणी असतील, म्हात्रे असतील, नाईक असतील, यांची मागणी होती का दादा आमच्यासाठी हा रोड पाहिजे. निधी उपलब्ध नसताना देखील आम्ही सांगितलं काम पहिले करून घेऊ, निधी पहिले आणू कुठून तरी. तर त्या प्रकारे आता कामाला सुरुवात केलेली आहे. तर सरपंच श्रीमती रेखा सदाशिव पाटील असतील, उपसरपंच अनिकेत म्हात्रे आणि हे तिन्ही सदस्य या रस्त्याच्या कामावरती लक्ष देऊन राहणार आणि त्याच्यावरती मी देखील लक्ष ठेवणार आहे. त्याच्यामुळे कुठलीही अडचण दादा तुम्हाला राहणार नाही. आता इथून जाऊन आपण पहिले तुमची अडचण बघू आणि कामाला सुरुवात होईल. धन्यवाद.
एक फोटो घेऊ. हा एक.
उद्घाटन सोहळा माननीय सरपंच मॅडम यांच्या हस्ते व वरुण पाटील दादा यांच्या हस्ते पार पडला. आज आपल्या या कोनगावामध्ये संपूर्ण प्रत्येक ठिकाणी बघावं तर कार्य कार प्रत्येक कार्यक्रम चालू असतात. आपण नुसतं कार्यक्रम बघत नाही, रोडची कामं चालू आहेत, रस्त्याची कामं चालू आहेत. एक आमच्याकडे जटिल प्रश्न म्हणजे पाण्याचा प्रश्न होता, तो पाण्याचा प्रश्न सुद्धा सरपंच मॅडम वरुण पाटील साहेबांनी सोडवलेला आहे. आणि एक समस्या होत्या रस्ते, गटारी, प्रत्येक गोष्ट. एक चढावाचं काम होतं आमच्या मागच्या वर्षी, एक चढावाचं काम होता आणि मी सरपंचाकडे मागणी केली, वरुणदादाकडे मागणी केली, ती सुद्धा पूर्ण करण्यात आलेली आहे. तो तो चढावामुळे प्रत्येक गाडीमध्ये ॲक्सिडेंट व्हायचा, नेहमी लोकांना अडथळा यायचा, प्रत्येक गाडी तिथून पास होत होती, प्रत्येकाला त्रास होत होता. म्हणून अनेक समस्या प्रत्येक प्रत्येक वेळेला माणसाला हेच वाटतं का आम्हाला कार्य पाहिजे. कोणी सरपंच झाले, सरपंचाकडे आम्ही हक्काने जातो, त्यांच्या घरी जातो, बाबा हे काम झालं पाहिजे, ह्या वार्डातलं काम झालं पाहिजे. आम्ही हे अपेक्षित नाही का आमच्या दोन नंबर वार्डचंच काम झालं पाहिजे, पण संपूर्ण कोणगावचा विकास झाला पाहिजे, ही प्रत्येकाची अपेक्षा आहे. हा इकडे सर्वांची अपेक्षा, हा प्रत्येकाची हीच अपेक्षा असावी का कोणगावचा विकास झाला पाहिजे, कोणगाव हे सुजलम सुफलम झालं पाहिजे. प्रत्येकाला वाटतं की हे नागरिक आहेत कोणगावचे, हे सगळे हुशार आहेत, प्रत्येकाच्या अपेक्षा असतात. आम्ही प्रत्येक वेळेला तक्रार करतो, हे तक्रार वैयक्तिक नसते. आम्ही जेव्हा इथे कोणगावमध्ये इथे राहायचो तेव्हा अनेक वेळेला सदस्याला त्रास देत होतो, सरपंचाला त्रास देत होतो. का देत होतो त्रास? काही इथे मच्छर होतं, इथे रस्ता झाला पाहिजे, इथे लाइटिंग पाहिजे, या अनेक समस्याची आम्ही तक्रार करत होतो आणि त्या तक्रारी दूर होत होत्या. कारण जेव्हा आपण तुम्ही सगळे लोक तुमची समस्या आहेत त्या जर समस्या त्यांच्यापर्यंत पोहोचल्या नाही तर त्याच्या त्याच्या त्या समस्या दूर होणार नाहीत. म्हणून आपण आपल्या सदस्याला, सरपंच मॅडमला, सरपंच मॅडम असो, वरुणदादा पाटील असो, आपल्या समस्या ऐकण्यासाठी तयार आहेत, तत्पर आहेत. आणि प्रत्येकजण असा हा विचार करतो आपल्यामध्ये एक समस्या का आहे, चार लोक बसणार, तिथे कुरबुर करणार, हे माझं काम झालं नाही, ते माझं काम झालं नाही. अहो हे काम झालं नाही हे त्यांच्यापर्यंत पोहोचवा. जेव्हा त्यांच्या आता एक सांगतो तुला नेहमी मी होतो का हा पण रस्ता झाला पाहिजे.
आज वार्ड क्रमांक दोन मधील रस्त्याचा राधाकृष्ण हॉटेल तर दत्ता नाईक साहेबांच्या घरापर्यंत हा रस्त्याचं काम चालू आहे. तुम्ही बघत आलेले असतील का मागील प्रत्येक पंधरा दिवसात महिनाभरात काही ना काही कामं चालू असतात. गावात असं एकही काम ग्रामपंचायत कोनगाव आपली सरपंच आहे रेखा सदाशिव रेखा सदाशिव पाटील आई आहे, अजून वरुण शेठ या स सर्वात मेन आपले केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील साहेब यांच्या आशीर्वादाने आज कोनगावात एकही रस्ता असो, गटार असो, जे आज वरुण शेठनी भुयारी मार्गे रस्ते गटार करतात ते नियोजनामुळे आपल्याला आज दोन ते चार फूट जागा वाढलेली आहे.
ऐका ऐका एक मिनिट, भाषा ऐका जरा दोन मिनिटं.
त्यामुळे ट्रॉफिकची समस्याही होणार नाही आणि गावात असा एकही काम दिसत नाही की जो शिल्लक राहिला. फक्त पाण्याचंच काम बाकी आहे, तो पण थोड्या दिवसात मला वाटतं ते पूर्ण करतील आणि कामाची प्रगती होतच राहील. कोणतीही समस्या असेल तर ती नक्कीच पूर्ण होईल, कारण पूर्ण कोण ग्रामपंचायत एकजुटीने काम करत आहेत. मी सर्व ग्रामपंचायतीचे धन्यवाद देतो त्यांना का असेच कामं करा आणि गावाची प्रगती अशीच होत राहील.
ये थी आज के बुलेटिन की कुछ ताज़ा खबरें। ऐसी ही ताज़ा खबरों के लिए हमारे साथ बने रहिए। तब तक के लिए जय हिंद, जय महाराष्ट्र।